या अंबिकानगरमध्ये स्वागत केलं. तुम्ही आज हे महाराष्ट्राला दाखवून दिलं की एखाद्या व्यक्तीवर जर प्रेम असेल तर प्रेमाला ना कुठली जात आहे, ना प्रेमाला कुठला धर्म आहे. माणुसकी आणि माणुसकीच्या माध्यमातून केलेल्या कामाला सर्वसामान्य जनता सदैव प्रेम करते. आज ज्या अंबिकानगरचं वास्तव्य आणि अंबिकानगरकडे पाहण्याचा दृष्टिकोन आजपर्यंतच्या या परिसरामधल्या काही लोकांनी फक्त निवडणुकीपुरतं अंबिकानगरकडे पाहिलं, ज्या लोकांनी अंबिकानगरच्या सर्वसामान्य माणसाचा मतदानासाठी फक्त निवडणुकीपुरता वापर केलं, आज त्याच अंबिकानगरच्या ग्रामस्थांनी बाहेर पडून हे सिद्ध केलं की आमचा वापर फक्त निवडणुकापुरती नको, जो माणूस आमचं काम करेल त्याच्या बरोबर आम्ही आहोत. आज इथं आलेला प्रत्येक व्यक्ती हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या सरकारमध्ये, महायुतीच्या सरकारमध्ये लाभ घेतलेल्या लाडक्या बहिणी योजनेच्या माध्यमातून आलेला इथला लाभार्थी आहे. आज अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले अंबिकानगरचे प्रश्न यदा कदाचित हे काही कालावधीपूर्वी सुटले असते, पण अनेक कारणांमुळे हे काही प्रश्न मागे राहिले. हा कुठला नियम आहे की जर काही पाणीपट्टी मागे राहिली असेल तर पाणी बंद करून टाकायचं? हा कुठला नियम आहे की घरपट्टी बाकी असेल तर दाखले द्यायचं बंद करायचं? अरे तुम्ही जेव्हा लोकांच्या नावावर जागाच केली नाही तर मग घरपट्टी कशी मागता, असा मला ग्रामपंचायतला थेट प्रश्न आहे. आणि जेव्हा मी तीन महिन्यापूर्वी आलो, मला फक्त एका कार्यक्रमामध्ये महिला उठून बोलल्या, दादा आमचं पाणी बंद आहे. ग्रामसेवकाला बोलवलं, बंद खोलीत प्रेमाने समजून सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी पाणी चालू झालं. लोक म्हटले खारं पाणी आहे. दुसऱ्या दिवशी पाच लाख रुपयाचं आरो मंजूर केलं. अवघ्या एक महिना पण नाही, अवघ्या पंधरा दिवसामध्ये इथं या अंबिकानगरमध्ये आरो बसेल आणि प्रत्येकाला आरोचं स्वच्छ प्यायचं पाणी मिळेल.
आणि त्या आरोच्या वीज बिलाची काळजी करू नका, तुमचा भाऊ तुमच्या समोर उभा आहे. ते आरो बिलचं बिल बिल sujay vikhe आयुष्यभर भरत आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये प्रत्येक जण आश्वासन देतो, पण आज मी तुमच्यामध्ये आलेलो आहे. माझी ही मागच्या तीन महिन्यामधली अंबिकानगरची तिसरी भेट आहे. मला अनेक लोक म्हणले की दादा तिथं जाऊन उपयोग नाही, निवडणुकीला जावं लागतं. म्हटलं असं नाही, ज्या दिवशी
ही कॉर्नर मीटिंग होती, पण तुमच्यावर एवढं प्रेम आहे की सभेत रूपांतर झालेले.
ज्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही एखाद्या गल्लीला, एखाद्या वस्तीला मतदानासाठी नाही पण मनुष्य म्हणून, माणुसकी म्हणून जाल, त्याचं रूपांतर कसं होतं आज या फोटो काढून संपूर्ण कोल्हार भगवतीपूरमध्ये दाखवा. सर्वसामान्य माणूस आज या सभेला आलेला आहे एका आशेने. गोर गरीब माणूस सर्व जाती धर्माचा आलेला आहे एका आशेने, आणि ती आशा पूर्ण करण्याची क्षमता कोणामध्ये आहे? तर मी भगवती मातेला स्मरून सांगतो, पुढच्या पाच वर्षामध्ये जेव्हा मतदान मागण्यासाठी तुमचा हा मुलगा इथं येईल, तुमचे सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय परत मतदान मागण्यासाठी येणार नाही. अनेक लोक प्रश्न विचारतात, अनेक लोक प्रश्न विचारतात की हे आपण कसं करणार. आणि म्हणून मला तुम्हाला आज हात जोडून विनंती करायची आहे, मी काय फार मोठं भाषण करणार नाही, मला काय फार मोठ्या आश्वासनांचा पाऊस पाडायचा नाही. मला सुहासजी आमचे पत्रकार बसले, त्यांनी मला प्रश्न विचारला की आज राहत्यामध्ये आज राहत्यामध्ये साकुरीमध्ये देशाच्या नेत्या प्रियंका गांधी आलेल्या होत्या, त्यांच्या येण्याने काय फरक पडेल? आता त्या आमच्या प्रियंका गांधींना अंबिकानगर तरी माहिती का कुठे आहे? जे नेते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा आपल्या तालुक्यामध्ये आले, त्यांच्या भाषणावर एक मत तरी हललं ना तर मी पाहिजे ते हलायला तयार आहे. आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या पूर्ण लोकांना त्या ठिकाणी मी शब्द देतो, ही आपली पहिली आणि शेवटची भेट नाही. निकाल लागल्यावर डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये परत एकदा इथंच जेवणाचा कार्यक्रम घेऊन दोन तास इथंच बसून राहा.
तुम्ही सगळे या गोष्टीचे साक्षीदार आहात की आजपर्यंत जे मिळालं, मागच्या पाच वर्षामध्ये मी कुपनाचा कॅम्प लावला होता, आले का नव्हते आले तुम्ही? प्रत्येकाने कुपन विभक्त करून घेतलं. एका कुपनाचे तीन घर एक, पण कुपन धान्य चालू नव्हतं, धान्य चालू करून दिलं. आज त्या पाच वर्षापूर्वी मी विभक्त केलेल्या कुपनामुळेच शासनाने जेव्हा हा नियम केला की एका कुपनावर फक्त दोन लाडक्या बहिणींना पैसे मिळतील, तेव्हा आपल्या कोल्हार भगवतीपूरमध्ये विभक्त केलेल्या कुपनामुळे ज्या अंबिकानगरमध्ये यदा कदाचित फक्त वीस लाडक्या बहिणी असत्या, आज तिथं पाचशे पेक्षा जास्त लाडक्या बहिणी आपल्या परिसरामध्ये आल्या. हे त्या केलेलं काम आहे. केलेलं काम हे सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी असतं. जेव्हा आपण निश्चय करून काम करतो की हे काम या परिसरातल्या गोरगरीब जनतेच्या उज्ज्वल भविष्यासाठी असतं, तेव्हा आपलं काम मार्गी लागतं. आणि म्हणून आपल्याला आज विनंती करेल, ज्या दिवशी आपण वीस तारखेला मतदान केंद्रामध्ये जाल, आपली जात काय, आपला धर्म काय, ना मी कुपन देताना कधी कोणाचा जात आणि धर्म पाहिला, ना मी डोल मंजूर करताना कोणाचा जात आणि धर्म पाहिला, ना मी धान्य देताना कोणाचा जात धर्म पाहिला, ना मी लाडक्या बहिणीचे पैसे देताना कोणाचा जात आणि धर्म पाहिला. जो आला तो माणुसकी या नात्याने प्रत्येकाचं काम केलं. आणि म्हणून या अंबिकानगर मधल्या प्रत्येक घरामधून जेव्हा आपण वीस तारखेला मतदानासाठी बाहेर पडाल, मतदान केंद्रामध्ये मशीन लागलेलं आहे, त्याच्यामध्ये अनेक गडींचे फोटो आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ लोक उभे आहेत. आठ. कोणाचं रोड रोलर आहे, ते कधी तुम्हाला सपाट करेल माहिती नाही. एखाद्याचं सिलेंडर आहे, ते कधी सुद्धा स्फोट होऊन तुमचा कार्यक्रम लागेल माहिती नाही. एकाचा क्लास आहे, तो आयुष्यभर मोकळाच राहणार. एकाची रिक्षा आहे, ती कधी बंद पडेल याची काही खात्री नाही. त्यामुळे मतदान केल्यानंतर किंवा मतदान करायला गेल्यावर एकच ध्यास आपण करायचा, कोणचं चिन्ह, कोणचं नाव, कोणचा पक्ष, यापेक्षा जे पहिलं बटन वरचं आहे, सर्वात दिसणारं पहिलं बटन आपल्याला दाबायचं कशासाठी? कारण की या एक नंबरच्या बटनामध्ये दडलेलं आहे अंबिकानगरच्या रहिवाशांचा त्यांच्या स्वतःच्या नावावर जागा होण्याचं रहस्य.
एक नंबर मध्ये दडलेला आहे. आपल्या या अंबिकानगर मधल्या लाडक्या बहिणींचं पंधराशे रुपयापासून तर एकवीसशे रुपये प्रति महिना याचा प्रवास या एक नंबर मध्ये दडलेला आहे. या अंबिकानगर मध्ये राहणाऱ्या सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराचा प्रश्न आणि याच अंबिकानगर मध्ये एक नंबर दाबल्यानंतर चोवीस तास स्वच्छ प्यायचं पाणी. त्यामुळे एक नंबर सोडून आपण काही दाबलं तर त्याचा काही उपयोग नाही. खाली शोधायचा सुद्धा प्रयत्न करू नका, खालचे सगळे गडी बाद झालेले आहेत. इथं निवडणूक राहिलेली नाही. मी जेव्हा दोन हजार नऊ साली निवडणुकीमध्ये राजकारणात आलो,
तुम्ही अचानक राहिले.
अंबिकानगरमध्ये मतदान पडलं नाही. अंबिकानगर आमच्या विरुद्ध होतं. मी हा विचार नाही केला की हे लोक आपल्या विरुद्ध का आहेत. मी म्हटलं आमच्यामध्ये काहीतरी चुका असतील. मी नव्याने सुरुवात केली. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा काम केलं, ते अकरा हजाराचं मतधिक्य पासष्ट हजारावर नेलं. त्यानंतर लोक म्हटले की आता या पासष्ट हजारापुरतं पुढे विखे पाटील जाणार नाहीत. कुपन काढायला सुरू केलं. कोणाला एक रुपये खर्च न करता प्रत्येकाच्या घरी कुपन पोच केलं. दोन हजार चौदाचं पासष्ट हजाराचं मतधिक्य आज दोन हजार एकोणावीस ला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने नव्वद हजारावर पोहोचवलं. आणि आता आली दोन हजार चोवीस. लोक म्हणते आता काय खरं नाही, नव्वद हजाराच्या पुढे गाडी सरके नाही. त्यामुळे मी तुम्हाला आवर्जून सांगतो, एकदा आपण बोललो तर ते करतो. एक बार जो मैंने कमिटमेंट कर दिया तो मैं खुद की भी नहीं सुनता. आपण आपण सर्वसामान्य माणसाच्या आधारावर राजकारण करतो, गोरगरीब जनतेच्या प्रेमावर राजकारण करतो. आणि अंबिकानगरची आजची गर्दी ही सांगून जाते की येणाऱ्या तेवीस तारखेला जेव्हा मतपेट्या उघडतील, हे तुम्ही लिहून घ्या की या तालुक्याच्या लाडक्या बहिणी, या तालुक्याचा प्रत्येक युवक, या तालुक्याचा प्रत्येक ज्येष्ठ नागरिक आणि या तालुक्याचा सर्वसामान्य शेतकरी, या तालुक्याचा हिंदू, या तालुक्याचा मुस्लिम, या तालुक्याचा मराठा, या तालुक्याचा अल्पसंख्याक, प्रत्येक जण एक नंबर दाबून तेवीस तारखेला माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब नव्वद हजारापासून आपण एक लाखाचं मताधिक्य घेऊन निवडून येणार. कारण की हे मतदान सर्वसामान्य माणसाच्या कल्याणाचं आहे, हे मतदान आपल्या मुलांच्या भविष्याचं आहे आणि हे मतदान अंबिकानगरच्या जनमानसाच्या कल्याणाचं आहे. आणि त्यामुळे चूक करू नका, ही चूक आपल्याला परवडणारी नाही. मी तुमच्यामध्ये आलो, जे मी करू शकतो ते कोणीच करू शकत नाही.
सवय लावा.
मला मला तुम्ही सोडून कोणी नाही आणि तुम्हाला मी सोडून कोणी नाही. आपला हिशोब आपला हिशोब एकदम सोपा आहे.
बालेकिल्ला आहे.
आपला
काही नेते म्हणले ते आमचं बालेकिल्ला आहे अंबिकानगर.
आपल्याला कोणाला टीका आपल्याला कोणाला टीका टिप्पणी करायची नाही. लोक येतील आणि भाषण करून निघून जातील.
थोडा तिकडे कॅमेरा धरा संतोष शेठ, याच्या देऊ राहिलो.
आमचे शेजारचे आमदार इथं आले, इथं सभा घेतली, हसत हसत बोलले, गुदगुल्या केल्या आणि निघून गेले. रोज इथं आपल्या मतदारसंघामध्ये आमचे शेजारचे मित्र येऊन सभा घेतात आणि महाराष्ट्रातले सगळे नेते बोलून झालेत, देशाचे आता नेते सगळे बोलून झालेत. आता फक्त कोल्हार भगवतीपूरच्या सभेसाठी अमेरिकेचा राष्ट्रपती यायचा राहिलाय, बाकी सगळे लोक आणून झाले. दहा सभा झाल्या तरी एकही मतदान झालं ना. तिकडं सभा होऊ राहिल्या आणि इकडं माझ्या मागची गर्दी वाढत चालली आहे, वाढत चालली आहे. यांना हे माहीतच नाही की हे कोणाला नडायचा प्रयत्न करतायत. यांच्या दहा सभेमध्ये काही वाकडं करू शकले नाहीत, पण मी फक्त चार दिवस तिकडे गेलो तर लोक म्हणायचे की आता हा आमदार पडणार. ही ताकद तुमच्या मुलामध्ये आहे, ही ताकद जनसामान्य माणसाच्या मतामध्ये आहे. आणि म्हणून आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे, अरे बापरे पावणे नऊ झाले, आपल्या सगळ्यांचे मनापासून
युवा हृदय सम्राट डॉक्टर सुजयदादा विखे यांचा.
आपले सगळ्यांचे मनापासून आभार. आम्हाला तुमच्याकडून काहीच नको, आम्हाला सगळं तुमच्या आशीर्वादाने मिळालं. उलट माझ्याकडे जे आहे मी तुम्हाला देऊ इच्छितो. माझ्याकडे परमेश्वर कृपे सगळं परमेश्वराने दिलं. एवढं सगळं सगळं साम्राज्य तुमच्या सगळ्या आशीर्वादाने चालू आहे. मला पैशाची गरज नाही. मी स्वतःच्या कर्तृत्वाने शिकलो. आर्थिक परिस्थिती बरी आहे. मला कोणाला वाटण्यांमध्ये काही द्यायचं नाही, मला भाऊही नाही. त्या ठिकाणी जमीन सातबाऱ्यावर माझं एकट्याचंच नाव आहे. त्यामुळे मी हा विचार केला की जे माझ्याकडे आहे ते संपूपर्यंत जनसामान्य माणसाच्या कल्याणासाठी वापरलं पाहिजे. आणि म्हणून राहत्या तालुक्यामध्ये एक पहिली अशी घटना आहे की जेव्हा कोल्हार भगवतीपूरमधून जर एक बस तुळजापूर तुळजापूर पंढरपूरला गेली तर दुसरी बस अजमेरला देखील जाऊन आली. हे फक्त विखे पाटील करू शकतात, हे दुसरं कोणाचा घास नाही. अहो लोकांनी तुम्हाला शिर्डीला कधी नेलं नाही, लोक कधी शिर्डीसाठी खर्च करू शकत नाही. आपण त्या ठिकाणी तुळजापूर पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचा आशीर्वाद घेऊन आलात आणि हे इथं थांबणार नाही. जोपर्यंत तुम्ही असं प्रेम करत राहाल असंच आपण फिरत जायचं दरवर्षी, एक देव, दुसरा देव, तिसरा देव. गेल्यावर तुमच्यासाठी मागाच मागा.
पण माझ्यासाठी पण मागे चला. तुम्ही जोपर्यंत मागे चलाल, सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या प्रार्थनेमध्ये जी ताकद आहे, कितीही अरबो रुपये येऊ द्या, कितीही माणूस करोडपती होऊ द्या, पण अंतर्मनातून एका गरीब माणसाची आशीर्वाद हे किती रुपयाने देखील विकत घेतलं जाऊ शकत नाही. हे कमवावं लागतं कष्टाने, प्रेमाने, आणि ते आपल्या आशीर्वादाने मला मिळालं आणि ते आपल्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आपण द्याल. आणि म्हणून वीस तारखेला पंढरपूर तुळजापूरवाले किती हातवरती करा बरं, गेले का कोणी? जाऊन आले सगळे, शाबाश. अजमेरवाले आहे कोणी? ठीक आहे. आता वीस तारखेला आहे मतदान, तेवीस ला आहे निकाल आणि चोवीस ला आहे तुमच्या भावाचा वाढदिवस. जेवढ्या माता भगिनी पंढरपूर तुळजापूरला गेल्या असतील, जेवढ्या माता भगिनी अजमेरला गेल्या असतील, जेवढ्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये आले असतील, तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमच्या जीवनामध्ये काही केलं असेल, तर मला माझ्या चोवीस तारखेच्या वाढदिवसाला माझ्या बहिणींकडून, माझ्या भावांकडून, माझ्या मित्रांकडून एक लाखाचं मताधिक्य ही भेट पाहिजे आणि ते आपण द्याल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. परत एकदा आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम करत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, या सगळ्यांच्या समोर एक शब्द देतो फक्त. हा तर फक्त ट्रेलर आहे जो आपल्या अंबिकानगरच्या सर्व रहिवाशांनी आपल्यावर जे प्रेम आहे त्याच्याबद्दल दाखवला. उद्या तुम्हाला कोल्हार भगवतीपूर गाव पूर्ण पिक्चर दाखवणार आहे दादा. उद्याची जी सभा आहे त्या सभेमध्ये तुम्हाला कोल्हार भगवतीपूरचा पूर्ण पिक्चर दाखवणार आहे. सगळ्या उपस्थित नागरिकांना एक नम्र विनंती आहे, उद्या भगवती मातेच्या मंदिरासमोर सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची जाहीर सभा आहे. संध्याकाळी साडेसहा वाजता सर्वांनी तिथे उभं राहाय उपस्थित राहायचं आहे.